तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे vnking आणि सुरू करूयात आजचा व्लॉग. तर आम्ही रानात गेलो ह्या व्लॉगमध्ये. आज रानात गेलो तर रानात गेलो तर ह्यात काय नवीन आहे त्याचं काय ऐकू नका. गव्हाला पाणी द्यायसाठी आम्ही रानात गेलो तर आम्हाला काय दिसलं तिथं आणि आम्ही काय केलं, पाणी द्यायला गेलो होतो पण नेमकं आम्ही येताना काय आणलं आणि तिथं नेमकं रानात काय केलं, तर बघा Full vlog आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला सुरू करूयात आजचा व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, आता रानात आलो आहे. गहू आता करायला आला आपला आणि गव्हाला आता एवढं शेवटचंच पाणी आहे. आत्ताच कळलं मला, एक जणांनी सांगितलं मला आमच्या विहिरीत कबूतर आहे, तर ते दाखवतो तुम्हाला कबूतर कसं. कबूतर कबूतरासारखं ते येडं आहे काय रे? काय बोल तुला काय.
तर मित्रांनो, मी आलो आहे इकडं रानात आणि जरा आजारीच आहे, पण इकडं आलो आहे मोटर चालू करायसाठी गव्हासाठी. आणि चला करत चालू आता, मम्मी थांबली तिकडं.
तर आता आम्हाला दिसलं केळीचा गड पिकला आहे थोडा आणि खूप दिवसापासून म्हणजे दिसतोय ते, पण आज जरा पिकलेला दिसला, एक दोन तीन केळी पिकलेली दिसली आणि त्याच्यामुळं म्हटलं आज ह्याचा कार्यक्रम करावाच. तर मम्मीकडे मोबाईल दिला आहे आणि जाऊ द्या, मम्मीने वेळ हेड बघता थोडं शूट केलं आहे आणि विषय नाही. तर कधी त्या मम्मीकडून मोबाईल घ्यायचं, कधी तिच्याकडे परत द्यायचं आणि
तुझं तोंडच दिसेना.
कसं तरी एक व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला आहे हो. असं आता काढला तर आपण केळीचा गट काढला आहे आणि आता आपण चाललो घरी. घरी आलो आहे. तर घरी येऊन रायगडचा व्लॉग येणार आहे ना, तर संपूर्ण व्लॉग बघा. तर त्या व्लॉगची प्रॅक्टिस आत्ता चालू आहे. प्रॅक्टिस का करतो मी, कारण म्हणजे खूप भारी व्लॉग येणार होतो आणि एकदम फुलं असं पोटेन्शियल देऊन तो व्लॉग बनवला आहे, म्हणजे बनवायचा आहे चालू आहे. तर पूर्ण व्लॉग बघा, येणार आहे नक्की बघा, सगळ्यांना शेअर करा. तर आता नेमकं कुठं चाललो होतं आम्ही बघा आता. <laughs> आता कुठं चाललो होतं, आता कुठं चाललो होतं.
ए जॉन, थांब थोड्या वेळ. तर जॉन, ह्यो जॉन आहे आणि जॉन आम्ही आता कुठं चाललो बघा आता तुम्ही. तर जॉनचा लय नाच चालू आहे. आता तो वाईस वर करतोय मी, तेव्हा आता कडी वाजितोय. थांब रे भाऊ. तर आणि आता बघा ते काय घेतलं, ॲपलचं घेतला जॉनने, ॲपलचं हेडफोन घेतलं जॉनने. आणि
अरे देवा, ये गडबड है बाबा. ओ चूना लगा दिया.